नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हरीच्या गजरात कणबर्गी जिल्हा बेळगाव येथील दिंडीचे जत शहरातील राम रहीम चौकात जोरदार स्वागत. कणबर्गी जिल्हा बेळगाव येथील वारकरी दिंडी ही दरवर्षी जत शहरातून एक दिवस मुक्काम करून पुढे पंढरपूरकडे मार्गस्थ होते. यावर्षी पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी म्हणून ही वारकऱ्यांची दिंडी जत शहरात दाखल झाली. कणबर्गी जिल्हा बेळगाव येथून निघणाऱ्या या दिंडीचे हे 25वे वर्ष असून यावर्षी या दिंडीत 200हून अधिक महिला व पुरुष वारकरी सहभागी झाले होते. या दिंडीतील सर्वच वारकरी महिलांनी एकाच रंगाच्या साड्या परिधान केल्याने वारीमध्ये रंग दिसून येत होती. तसेच या दिंडीचे खास आकर्षण म्हणजे दिंडीमध्ये बैलांचा रथ व त्यामधील श्री विठ्ठल रुक्मिणी व श्री ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा व पादुका असल्याने ही दिंडी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. दिंडी चालक श्री अप्पाजी महाराज सुनकर यांनी या दिंडीचे नेटके नियोजन केले आहे. दिंडीमध्ये सहभागी विनेकरी श्री बसववाणी मंटरगावी व मृदुंगाचार्य श्री भगवान मुचंडकर यांच्याबरोबर सर्वच वारकरी हे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हरीच्या गजर करीत होते. ही दिंडी जत शहरातील राम रहीम चौकात आल्यानंतर प्रताप मित्रमंडळाच्या सदस्यांनी व स्थानिक महिला भगिनींनी या दिंडीचे दिंडी मार्गावर भव्य अशी रांगोळी काढून तसेच फुलाच्या पाकळ्या पसरवून आणि फुलांची उधळण व फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करीत दिंडीचे जोरदार स्वागत केले. प्रताप मित्रमंडळ गेली 21 वर्षे पंढरपूरला जाणाऱ्या या दिंडीच्या प्रसादाची व त्यांच्या राहण्याची व्यवस्था करीत असून यामध्ये येथील हिंदू मुस्लिम पुरुष व महिला सहभागी होऊन दिंडीमध्ये फेर धरतात व रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरीचा गजर करतात. या दिंडीत आलेल्या वारकऱ्यांच्या प्रसादाची व्यवस्था या मंडळाकडून करण्यात येते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.